तर एकीकडे देशात 400 पारचा नारा सुरू असताना ipl मधल्या एका टीमसाठी 300 पारचा, म्हणजे T20 फॉर्मॅटमध्ये 120 बॉलमध्ये 300 प्लस रन करण्याचा नारा सुरू आहे. आणि ही टीम दुसरी तिसरी कुणी नाही, अर्थात sunrisers hyderabad आहे. म्हणजे 287, 273, 266 आतापर्यंत झालेल्या अर्ध्याच ipl मध्ये इतक्या वेळा त्यांनी इतके मोठे स्कोअर केले. त्यामुळे 300 पार करणे त्यांच्यासाठी काही अवघड नाहीये. आणि याच टीमचा सर्वांनी जरूर धसकाच घेतलाय. सर्व बॉलर्सनी, यांच्या travis head असेल, abhishek sharma असेल, henric klassen असेल, यांचा धसका घेतलाय. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज माझ्यासोबत माझी कलिग अंकिता आहे. तर अंकिता, विषय ऐकलास, एकच प्रश्न डायरेक्ट तुला, srh 300 पार होईल का? 300 पार स्कोर मारेल?
नक्कीच. मला आतापर्यंतची त्यांची खेळी पाहून हेच वाटतंय, कारण आतापर्यंत 7 मॅचेस झाल्या, त्यातल्या 5 मॅचेस ते जिंकले आहेत. जवळजवळ 4 मॅचेस ह्या ते 200 पार रन त्यांनी केले आहेत. सगळ्यात जास्त हायेस्ट स्कोर हा 287 रनांचा RCB विरुद्ध केला आहे. सो मला असं वाटतं नक्कीच ते 300 पार करतील. कालची खेळी झाली याच्यात travis head, ज्याने 89 रन केले, ज्याच्यामध्ये 11 चौकार आणि 6 षटकार होते. ही तुफान खेळी आणि त्याचा स्ट्राईक रेट पाहता नक्कीच srh खूप छान कामगिरी करतंय, त्याच्यामुळे ते नक्कीच 300 पार जातील.
अगदी बरोबर अंकिता, तू बोलतीस तसं त्यांचा फॉर्म पाहता खरंच 300 पार होऊ शकतात, मला असं वाटतं. तुम्हाला वाटतंय काही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि दुसरा प्रश्न म्हणजे आता SRHचा जो फॉर्म बघितलास, 5 मॅचेस जिंकल्यात 7 पैकी, म्हणजे जवळपास प्लेऑफ्समध्ये ते जातीलच असं आपण पकडून चालूया. आणि एकदा का प्लेऑफ्समध्ये गेल्यानंतर ते फायनल पर्यंत पोहोचतील किंवा पुढचा विषय, पण प्लेऑफमध्ये त्यांचा हा विजयी रथ कोणी थांबवू शकतं का? कुठली टीम असेल जी त्यांना रोखू शकतं? तुला काय वाटतं?
मला असं वाटतं CSK ही अशी टीम आहे जी त्यांना थांबवू शकते.
एकदा हरवलंय त्यांनी.
नक्कीच हरवलं असलं तर CSK कडे जो बॉलिंग लाईनअप आहे त्याच्यामध्ये बरंच व्हेरिएशन आहे, स्पिन आहे, फास्टर्स आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बॉलर्सची नावं जर घ्यायची झाली तर जडेजा, पथिराना, तुषार देशपांडे, सो असे हे सगळेच बॉलर आहेत जे आता चांगल्या फॉर्ममध्ये आहेत आणि नक्कीच हे SRHला थांबवू शकतील असं मला वाटतं.
ओके,
आता हे झाला IPLचा मुद्दा, पण आता जो T20 world cup येतोय, हे सगळे 200 पार रन होत आहेत, sunrisers hyderabad एवढे मोठे मोठे स्कोर बलाढ्य करतोय, त्याचा कुठेतरी टीम इंडियाला T20 world कपमध्ये काय फायदा होणार आहे का? काय वाटतं तुम्हाला?
काय विषय असा आहे की जर पर्टिक्युलर SRHचं बघितलं तर SRH मध्ये हे जे सगळा स्कोअर केला जातोय 200 प्लस, यात मोठं योगदान आहे ट्रेव्हिस हेडचं, हेनरी क्लासेनचं आणि abhishek sharma ही चांगल्या प्रकारे खेळी करतोय. त्यामुळे abhishek sharma हा फक्त एकच इंडियाचा प्लेअर आहे आणि सध्या इंडियाची टीमची लाईनअप पाहता किंवा जे कोणी सिलेक्ट होतील तर abhishek sharmaचा एक्सपिरियन्स कमी असल्यामुळे लगेच त्याचं नाव लागणं अवघड आहे. त्यामुळे ओव्हरऑल टीम इंडियाला SRHच्या खेळीचा जास्त फायदा होईल असं वाटत नाही, कारण की travis head अर्थात ऑस्ट्रेलियाचा, henric klassen south आफ्रिकेचा, त्यामुळे ह्यात भारतात असं कोणी नाहीये जो ह्या मोठ्या स्कोअरमध्ये जास्त फायदा करून देतोय. प्लस त्याचा कॅप्टन म्हटलं तरी तो पॅट कमिन्स. आणि तुला एक मुद्दा अजून सांगावं असं वाटतं मला की SRH ही सगळी जी खेळी चालली ही ऑस्ट्रेलियन माइंडसेटनं कुठेतरी खेळता येते. पॅट कमिन्स त्यांचा कॅप्टन आहे, त्यामुळे ऑस्ट्रेलिया ज्या माइंडसेटने खेळते की जे काही पुढे असेल ते असेल, काय आक्रमक खेळायचं, जिंकायसाठी खेळायचं, त्याच माइंडसेटने SRH खेळते. त्यामुळे कॅप्टन्सी ही ऑस्ट्रेलियन प्लेअरकडून केली जाते. त्यामुळे SRHच्या चांगल्या कॅप्टन्सीचा, चांगल्या खेळीचा फायदा टीम इंडियाला न होता ऑस्ट्रेलियाला travis head, पॅट कमिन्सच्या रूपात किंवा साऊथ आफ्रिकेला हेनरिक क्लासेनच्या रूपात होईल असं वाटते. पण टीम इंडियाचेही प्लेयर्स चांगल्या फॉर्ममध्ये आहेत दुसऱ्या टीममधून खेळताना, त्यामुळे टीम इंडियाला 200+ म्हणजे IPLमध्ये वाढलेल्या या सगळ्या स्पर्धेचा फायदा होईलच, पण जास्त फायदा फॉरेन प्लेयर्सनाच होईल असं मला वाटतं. कारण की जास्त करून जे बॉलर्स आहेत IPLमध्ये, ते जे ज्यांना जास्त रन्स पडतात ते जास्त इंडियन बॉलर्स आहेत. त्यामुळे इंडियन बॉलर्सनाच तोटा होतो, जास्त रन ते खात आहेत. बॅटिंगच्या तुलनेत तितकं कोणी जास्त अजूनपर्यंत फॉर्ममध्ये आलेलं नाही. रोहित शर्मा, विराट कोहलीला प्रत्येक एक शतक ठोकलं असलं तरी अजून त्यांना चांगल्या फॉर्ममध्ये आहे. आणि बाकीच्या यंगस्टर्सना खास करून श्रेयस अय्यर असेल जर सिलेक्ट झाला तर तो, किंवा हार्दिक पांड्या, रिषभ पंत यांना खास फॉर्ममध्ये अजून बाकी आहे. त्यामुळे टीम इंडियासाठी कितपत फायदा होईल हे तर येणारा वेळेतच कळेल. तुर्तास तरी मॅचेस चांगल्या होत्या, त्यामुळे तुम्ही मॅचेस एन्जॉय करा आणि पाहत राहा Pudhari News.